देगलूर तालुका प्रमुख आमचे मित्र तमलुरकरजी, देगलूर शहर प्रमुख व्यंकटराव पुरमरजी आणि सध्या नवीन नियुक्त झालेले कामगार आघाडीचे देगलूर तालुका प्रमुख अशोक पांडलवारजी, तसेच ह्या ठिकाणी जे नवीन पदाधिकारी त्यांची निवड झालेली आहे, या ठिकाणी अ, सर्व कार्यकर्ते आहेत आणि या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून अ, आभार मानतो की त्यांनी आज अ, तालुका प्रमुख साहेबांनी आमचा जो सत्कार केला आहे, आज उपजिल्हा प्रमुख म्हणून जी माझी निवड झालेली आहे आणि ह्या निवडीबद्दल शहर प्रमुख आणि तालुका प्रमुख तसेच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच आमचे जिल्हा प्रमुख अ, रवीजी पोटफोडे, नेमाडे साहेब आणि जिल्हा व- बॉडीवरचे उपाध्यक्ष, तसेच मा- नांदेड जिल्ह्यातले तिन्ही आमदार, त्यांचे मी ह्या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी मला ह्या पदास लायक समजलं आणि त्यांनी ह्या ठिकाणी मला हे पद दिलं की जिल्ह्यामध्ये आजची जी आपण अ, सत्तेत आहोत, आपण कसं आता सध्या सत्तेत आहोत आणि आपल्याला काय वाटतं कार्यकर्त्यांना की बा सत्तेत असल्यावर काही आपल्याला काम नाही, पण सत्तेत जो बी व्यक्ती असतो त्याला सर्वात जास्त काम असते आणि सत्तेचा जो बाहेर असतो त्याला जास्त मला वाटतं तो तो संघर्ष करतो, पण आपल्याला इथं संघर्ष कमी करावा लागतो, पण आपल्याला ह्या ठिकाणी जनतेचं भरभरून काम करावं लागतं, कारण जनतेनं आपल्याला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. आज आपली तिघाची युती आहे, बीजेपी, त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तिघाची आपली युती भक्कम आहे आणि अशीच युती ही भक्कम राहील आणि आपण इथून पुढे वीस वर्ष सुद्धा महाराष्ट्राच्या सत्तेवर आपण अधिराज्य गाजू. पण त्यापूर्वी आज आपल्याला जे जबाबदारी या ठिकाणी दिलेली आहे नांदेड जिल्ह्याची, ही आपण आता आपल्या खांद्यावर जबाबदारी आहे. जास्तीत जास्त आमदार कशा पद्धतीने निवडून आणता येतील. आता काही दिवसानंतर आपल्याला नगर परिषद ची निवडणूक सुरू होणार आहे, त्यानंतर जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. या ठिकाणी आपल्याला तालुका प्रमुख साहेब आपल्याला या ठिकाणी खूप मोठं असं संघटन उभा करून, संघटन आपलं मोठंच आहे पण त्याच्यापेक्षा अजून आपल्याला एक्सपांड करायचं आहे, आपल्याला वाढवायचं आहे. तर शहर प्रमुख आहेतच ऑलरेडी, तर आपल्याला मोठ्या ताकदीने या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्याला डोर टू डोर आता आपल्याला जावं लागेल आणि आपली ताकद ऑलरेडी खूप वाढलेली आहे, पण वाढलेली असताना सुद्धा आपण आता शांत बसायचं नाही, कारण शांत बसणं हा शिवसेनेचा स्वभाव नाही. शिवसेनेचा स्वभाव आहे आक्रमक.
शिवसेना कुठलीच जात पात भेद न मानता ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण चालणारी शिवसेना आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा शिवसेनेची धुरा आपल्या हातात घेतली तेव्हापासून ही शिवसेना भरभराटीला आलेली आहे. नुसतं आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर आज आपण शिंदे साहेबांच्या माध्यमातून अख्ख्या देशात आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि आज आपला महाराष्ट्रामध्ये आपले सात खासदार आहेत, आपण चौसष्ट पासष्ट आपले आमदार आहेत, आपण आपण मंत्रिमंडळात आपलं चांगलं स्थान आहे. तरी आपण शांत न राहता या ठिकाणी आपल्याला वेगाने काम करणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला सांगतो या ठिकाणी तालुका प्रमुख साहेब, आपण आता आपल्याला या ठिकाणी निवडणुका जवळ लवकरच येणार आहेत, बरोबर आहे? तर निवडणुका लवकरच लागणार आहेत, त्या अनुषंगाने आपल्याला देगलूर बिलोली तसेच नांदेड जिल्हा, आता तर जिल्हा उपजिल्हा प्रमुख म्हणून तर मला सगळ्या ठिकाणी फिरायचंच आहे आणि संघटन बांधायचं आहे. नुसतं मला कामगार सेना दिलं याचा अर्थ मी त्याचपुरता मर्यादित नाही, तर अशा देशात की आपण सर्व ठिकाणी जाऊन लोकांचं संघटन आपल्याला बांधलं बांधलं पाहिजे आणि डोर टू डोर जाऊन लोकांची भेटीगाठी, ज्यांना जे लोक संकटात असतील, ज्यांचं काम आता ह्या ठिकाणी अडलेलं असेल, असे गरीब लोक आहेत, मग कोणाची शिष्यवृत्ती अडली असेल, कोणाला कामगाराचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न हे आपल्याला हातात घेऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आता आपली नवीन टीम या ठिकाणी जोमाने काम करेलच, आपण सर्व एकत्र राहून या ठिकाणी काम करतच राहू. शिवसेना ही फक्त जनसामान्यासाठीच आहे आणि जनसामान्यासाठीच काम करते. बाळासाहेब ठाकरेंनी तेच केलं, सामान्य माणसाला त्यांनी मुख्यमंत्री केलं, आमदार केलं, खासदार केलं, हे आपण पाहिलेलंच आहे. आणि आज आपण सुद्धा सामान्य आहोत आणि आपल्याला सुद्धा त्याचप्रमाणे वाटचाल करायची आहे. साहेबांनी आपल्याला वाघ बनवलं शिकवलेलं आहे आणि आपण सुद्धा वाघच आहोत आणि त्याच पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. या ठिकाणी आपण आमचा सत्कार केलात तालुका प्रमुख आणि शहर प्रमुखांनी, याबद्दल मी आपले या ठिकाणी आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.